नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रणधुमाळीला सुरुवात झाली आहे. कल्याणमध्ये काँग्रेसला भाजपाला मोठा धक्का बसला आहे. भाजपाचे माजी जिल्हा सरचिटणीस काँग्रेसच्या गळाला लागले आहेत. भाजपाचा माजी पदाधिकारी शेकडो कार्यकर्त्यांसह उद्या काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीआधी कल्याणमधील भाजपाचे माजी जिल्हा सरचिटणीस राजाभाऊ पातकर यांनी भाजपाला रामराम ठोकला आहे. पातकर हे आपल्या शेकडो पदाधिकारी कार्यकर्त्यांसह काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. पातकर हे उद्या मुंबई टिळक भवन येथे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या उपस्थितीत काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष सचिन पोटे यांनी दिली आहे. राजाभाऊ पातकर हे 10 वर्षापूर्वी काँग्रेस पक्षात होते. 2014 साली त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला होता. भाजपामध्ये त्यांनी 10 वर्षे काम केले. जिल्हा सरचिटणीस, संपर्क प्रमुख आदी पदावर ते कार्य करत होते. मात्र भाजपाची सध्याची ध्येय धोरणे पाहून तत्वाला पटत नसल्याने भाजपाला सोडचिठ्ठी दिली आहे. त्यानंतर ते पुन्हा काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याचे पातकर यांनी सांगितले. काही दिवसांपूर्वी भाजपमधून राकेश मुथा यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला होता. मुथा देखील यापूर्वी काँग्रेसमध्ये होते, ते देखील स्वगृही परतले होते. आता त्यांच्या पाठोपाठ पातकर यांचाही काँग्रेसमध्ये प्रवेश झाल्याने कल्याणमध्ये भाजपाला एक मोठा धक्का बसला आहे. यावेळी आणखी काही काँग्रेसमधून गेलेले नेते पुन्हा पक्षात येण्यास इच्छुक आहेत. तसेच भाजपामधील काही पदाधिकारी देखील काँग्रेस पक्षात येण्यास इच्छुक असल्याची माहिती सचिन पोटे यांनी दिली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूया आता पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.